भारतीय बौद्ध महासभा च्या वतीने राजमाता जिजाऊ यांचे जयंती साजरी. अक्कलकोट प्रतिनिधी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना घडविणारी तेजस्वी राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष मेजर कमलाकर कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट तालुक्याच्या वतीने राजमाता जिजाऊ मंगल कार्यालय अक्कलकोट या ठिकाणी माता जिजाऊ यांची चारशे सत्तावीसवी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रथमच राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया चे माजी मॅनेजर दिलीप कदम साहेब व जिल्हाध्यक्ष कमलाकर कांबळे, पत्रकार मारुती बावडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राजमाता जिजाऊ मंगल कार्यालय चेअरमन दिलीप कदम साहेब यांच्या वतीने विविध मान्यवर पत्रकारांचे मानसन्मान करून त्यांना हँडबुक व पेन देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी उपस्थित पत्रकार अक्कलकोट समर्थचे संस्थापक प्रवीण देशमुख, दैनिक संचारचे पत्रकार मारुती बावडे, जनसत्य संस्थापक स्वामीराव गायकवाड, दैनिक दामाजी एक्सप्रेसचे पत्रकार रमेशजी भंडारी, तरुण भारतचे पत्रकार नंदकुमार जगदाळे, दैनिक जनमतचे पत्रकार राजेश जगताप, तरुण पत्रकार गणेश भालेराव, पुण्यनगरीचे पत्रकार दयानंद धनुरे व आंदेवाडीचे सरपंच रमेश धोडमनी यांचा सत्कार करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष कमलाकर कांबळे, तालुकाध्यक्ष दत्ता कांबळे, जिल्हा प्रवक्ते दिलीप कदम, जिल्हा संघटक सिद्धाराम घटकांबळे, तालुका प्रवक्ते बनसोडे सर, कोषाध्यक्ष श्रीशैल शिवशरण, सचिन अनमोल, शिवशरण संस्कार प्रमुख आकाश गायकवाड, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर बंटी बनसोडे, प्राध्यापक वसंत शिवसरन सर, दिलीप शिवसरन सर, माननीय मुख्याध्यापक मल्लिकार्जुन भगने सर, शिवशंकर गुंजले, संस्थेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
Snow Music Studio.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
मध्ये भारतामध्ये मुघलांची सत्ता होती दिल्लीमध्ये आणि इकडे दक्षिणेमध्ये गोलकोंडा आद बिजापूरची आदिलशाही सत्ता होती, हैदराबाद गोलकोंड्याची निजाम कुतुबशाही आणि अहमदनगरची निजामशाही. म्हणजे इकडे दक्षिण भारतामध्ये, मध्य भारतामध्ये ते सत्ता होती. ते त्यावेळी शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे हे निजामांच्या दरबारामध्ये जहागीर म्हणून काम करत होते त्यावेळी, त्या काळी. म्हणजे तेव्हा शिवाजी महाराजांचं वय फक्त सात आठ वर्षाचे होते. त्यावेळी मुघलात आणि निजामामध्ये संघर्ष झाला. त्यांच्या त्या संघर्षामध्ये निजामशाही संपली आणि नंतर शहाजीराजांना वाटलं आपण आता दुसरीकडे आदिलशहांच्या राज्यामध्ये जाऊन तिकडं राजकारभार म्हणजे त्यांच्या दरबारमध्ये कामासाठी आपण जाऊ म्हणून त्यांनी तिकडे गेले. मग त्यांना शिवाजी महाराजांना शहाजी महाराजांना आदिलशहानी बेंगलोरची म्हणजे तिकडचं जहागीर सांभाळा म्हणून तिकडे पाठवले. आणि त्यावेळी मासाहेब आई राजमाता जिजाऊ साहेब आणि शहाजी महाराज बाळ सात आठ वर्षाचे असले शिवाजी महाराज सगळे तिकडे गेले. आणि तुम्ही असं ऐकलं असेल, स्त्रीची इच्छा, स्त्रीची इच्छा म्हणजे शहाजी महाराजांचीच इच्छा होती की माझा मुलगा राज्य स्वराज्य निर्माण करावं, त्यांनी स्वतःचं रा स्वतःचं राज्य बनवावं, स्वतः राजा व्हावा. स्वराज्याचा उद्देश हा आहे की इथला या देशामध्ये प्रत्येक रयत, शेतकरी वर्ग, रयत वर्ग, कामगार वर्ग तो सुखी आणि समाधानी आणि कायद्याने आपल्या नियमाप्रमाणे तो स कोणी असं कोणावर अन्याय होता कामा नये असं त्यांची इच्छा होती. मग पुढे जाऊन त्यावेळी शहाजी महाराजांनी आई साहेब म्हणजे पत्नी जिजाऊ साहेबांना आणि मुलगा शिवाजी महाराजांना इकडचे म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा जो कोकणचा भाग आहे तिकडे त्यांना राजांना आदेश दिला की मा मला माझ्या मुलाला आणि पत्नीला त्यांना तुम्ही तिकडचं जहागीर सांभाळा द्यावा म्हणून राजाकडून आदेश मिळाला.
Snow Music Studio. Snow Music Studio.
ते तिकडे गेले, इकडे आले आणि इथं येऊन त्यांनी स्वतःचं स्व स्वराज्य निर्माण केलं. ते कशामुळे तर ते मावळ्यामुळे, कारण इथले लोक मावळे सुद्धा त्यांचे सपोर्ट सपोर्ट केले, त्यांनी पण स्वतःच्या त्यांच्यातमध्ये इमानदारी होती.
Snow Music Studio.
मग त्यावेळी त्यांनी सात आठ वर्षापासून त्यावेळी आईसाहेबाचा आशीर्वाद होता. मग लहान वयापासून ते पुढे पुढे संघर्ष करत करत एवढं मोठं स्वराज्य निर्माण झालं. आज एवढंच बोलून मी माझे दोन शब्द सांगतो थांबतो.
ती तोरणाचा जे किल्ला आहे, तोरणा किल्ला, तो तुला मिळवायचा आहे. म्हणजे स्वतःच्या मुलाला संकटात टाकणारे, स्वराज्य निर्माण करणारी ती जननी होती. आणि अजून एक मुद्दा आहे की शिवाजी महाराजांच्या ना म्हणजे राजमाता जिजाऊच्या नातेवाईकामधून एका महिलेला मोठं स्वतः मोकळं झालं. मग ती महिला दिल्ली असते, ती शिवाजी महाराजांच्या कारभार घरात टाकणार त्यांनी मा भाऊसाहेबांना न्याय मिळाला पाहिजे. महाराजांना की असं असं झालं, असं असं
Snow Music Studio.
जिजामाताचं म्हणजे शिवाजी जन्माला आला तर त्या घरात यावं, माझ्या घरात नाही. का त्या गोष्टी त्यानं स्पष्ट केली जागा मिळेल. ही त्यांनी तुम्हाला अतिउत्तम.
Snow Music Studio.
मी संभाजी कांबळे, जिल्हाध्यक्ष, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, शाखा सोलापूर. मी आज
Snow Music Studio.
राजमाता Jijau यांची जयंतीनिमित्त सर्व अक्कलकोट तालुक्यातील पदाधिकारी व सदस्य एकत्रितपणे येऊन जयंती.
साजरी करत आहोत. आमचा उद्देश बौद्ध धर्म हा प्रत्येक घराघरापर्यंत पोचो आणि नोकरीच्या मागं न लागता व्यवसायाच्या मागं लागायला पाहिजे, अशी एक आमची अ, अपेक्षा. आणि आम्ही हे जे काम सर्व करत आहोत ते राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या कामाची सुरुवात केलेली आहोत आणि आम्ही असंच सर्वांनी मिळून ह्या का कामाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत. बस एवढंच बोलतो. जय भीम.
यस, मी दिलीप भगवान कदम, मूळचे मी तुळजापूरचा आहे, देवीच्या पाठीमागच राहायला आहे. आणि एक विशेष म्हणजे काय की भारतीय बौद्ध महासभा अक्कलकोट युनिटच्या मार्फत राजमाता जिजाऊची जयंती इथे साजरी साजरी करण्यात येत आहे. आणि विशेष म्हणजे ह्याच जयंतीच्या उद्देशामध्ये पत्रकार संघाचा पण आम्ही स सत्कार केलेला आहे. बाकीचे जेवढे संघटनेचे म हे आहेत, सभासद आहेत मग आणि ॲक्टिव्ह सभासद आहेत, अशा लोकांना पण आम्ही प्रभावामध्ये घेतो आणि त्यांना पण त्यांचंही स्वागत करण्यात आलेलं आहे. तर ही प्रथा कंटिन्यू राहील. आणि अजून एक माझी विनंती आहे की कारण मी मुंबईमध्ये पूर्ण आयुष्य घालवलेलं आहे, एकोणचाळीस वर्ष मुंबईमध्ये घालवलं आहे आणि त्याच्यामुळे मराठी माणसाची कुवत आणि मराठी मनुष्य पुढं आला पाहिजे. तर आणि त्या हिशोबानं मी फुल ना फुलाची पाकळी समाजाला आपण देऊ शकतो हे दाखवण्याचा आदर्श मी स्वतःहून जिजामाताकडून घेतलेला आहे. आणि आज जिजामाताची चारशे एकवीसवी जयंती होत आहे, ह्याबद्दल मला अभिमान आहे. आणि प्रत्येकजण आपल्याला जर काय पुढे जायचं असेल तर जी जिजामाता जिला कसलंही शिक्षण नसतानाही तिनं शिवाजी महाराज घडवले, संभाजीराजे घडवले आणि हिंदवी स्वराज्याची जननी ही तिला उपमा दिला उपमा दिली गेली आणि तिनं प्रस्थापित लोकांच्या विरुद्ध बंड केलं. आणि प विशेष म्हणजे समतेचं आणि रयते रयतेचं राज्य शिवाजी राजांना निर्माण करायला त्यांना मदत केली. तर मी ह्या प्रसंगी जे का अक्कलकोट तालुक्यातले जी जी लोकं असतील त्यांनी माझ्याशी संपर्क आणि मग मुलीसाठी मी अतिशय कमी दरात म लग्न म लग्नाचा हॉल उपलब्ध व जिजामाताचा हॉल उपलब्ध करून देतो. आणि ते मा मी आलो ते सेवेसाठी आलो, म्हणजे पैसा कमवण्यासाठी नाही. कारण मी रिझर्व्ह बँकेत ते अतिशय आलिशान जीवन जगलं आणि आपण काहीतरी समाजाचं दे देऊ शकतो ह्या हिशोबाने मी हे मंगल कार्यालयाची निर्मिती केली. आणि त्याचसोबत की बौद्ध धर्माचं काम पुढे घेऊन जायचं काम, कारण का मला वाटतं की एकोणीसशे छप्पनला बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा दिली आणि त्याच्यानंतर हा पूर्ण प्लॅटफॉर्म बौद्ध धर्माचा बनवला, पण काळाने घात केला. आणि स्वतः माझ्या वडिलांनी देखील सांगितलं की जर तुम्हाला टाईम द्यायचाच झाला तर भगवान बुद्धांच्या धर्मासाठी द्या आणि बाबासाहेबाचं उर्वरित कार्य जे आहे ते आपण तुम्ही हातात घेऊन पुढे समाजाला दिशा द्या. ह्या उद्देशाने मी जिजामाता हॉलची निर्मिती केली आणि त्याच्यामधून समाजाचं जास्तीत जास्त हित साधण्याचा मी प्रयत्न करतो आणि समाजाला एकोपाने राहण्याची विनंती करतो. किंवा आणि फुल ना फुलाची पाकळी ही बुद्धाला आपण देणं आहोत, बौद्ध धर्माला देणं आहोत आणि ह्या हिशोबानं आम्ही हे केलेलं आहे. येस, म्हणजे प्रवास चालू आहे आणि आपण सर्वांनी याच्यात साथ द्याल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.